नमस्कार, मी डॉक्टर Dipesh Pashte. Shri भक्त पुंडलिक चरित्रामध्ये पहिल्या भागामध्ये आपण भक्त पुंडलिकांचा काळ आणि त्यांचे आई वडील पाहणार आहोत. त्यांचा काळ कसा होता तर युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, म्हणजे विठ्ठल विटेवर उभा राहिला या घटनेला अठ्ठावीस युग पूर्ण झाली. विठ्ठलाला अठ्ठावीस युग विटेवर खिळून ठेवणारा असा कोण बरे सामर्थ्यशाली पुरुष होऊन गेला? परंपरा भक्त पुंडलिकाचं नाव सांगते. मग या भक्त पुंडलिकालाही अठ्ठावीस युग होऊन गेली असंच म्हणावं लागेल नाही का? ज्या श्रद्धेनं विठ्ठल अठ्ठावीस युग कमरेवर हात ठेवून पंढरपूरला विटेवर उभा राहिला आहे असं आपण म्हणतो, त्याच श्रद्धेनं पुंडलिकालाही अठ्ठावीस युग होऊन गेली असं मानावे लागेल. हा झाला श्रद्धेचा भाग. पण इतिहास काय सांगतो? इतिहास विठ्ठलाच्या आणि भक्त पुंडलिकाच्या काळाविषयी निश्चित असं काहीच सांगत नाही. देव अनादी अनंत आहे, त्याचा काळ कसा सांगणार? हे खरं, पण विठ्ठलाची उपासना महाराष्ट्रात केव्हापासून सुरू झाली हा प्रश्न महत्वाचा नाही का? पण पांडुरंगाला पंढरपुरात पुंडलिकाने आणले, त्यामुळे विठ्ठलाची मूर्ती तिच्या उपासनेचा काळ तोच पुंडलिकाचा काळ ठरतो. ज्ञानदेवांपूर्वी महाराष्ट्रात विठ्ठलाची उपासना होत होती. याला पहिला पुरावा नामदेव रचित ज्ञानदेव चरित्रात मिळतो. त्यात नामदेवांनी असं म्हटलं आहे की विठ्ठलपंत पंढरपूरची आषाढी एकादशीची वारी करीत. यावरून ज्ञानदेव पूर्व काळातही महाराष्ट्रात विठ्ठलाची उपासना होत होती. याला याही पेक्षा आणखी महत्वाचे पुरावे मिळतात. शके एकोणीस अकराशे अकरा ते अकराशे पंच्याण्णव मधील पंढरपूरच्या देवालयातील चौऱ्याऐंशीचा शिलालेख, याच देवालयातील सोळा खांबी मंडपाच्या तुळईवरील शके अकराशे एकोणसाठ मधील कोरीव लेख इत्यादी पुराव्यांच्या आधारे एवढे निश्चितपणे म्हणता येईल की इसवी सनाच्या इसवी सन बाराव्या शतकाच्या सुरुवातीस महाराष्ट्रातील पंढरपुरास तीर्थक्षेत्राचे महत्व प्राप्त होऊन पंढरू पांडुरंगाचे भक्त पंढरपूरची वारी करीत. तसेच या काळात पुंडलिकाचे महात्म्य विशेष वाढले होते. वारकरी पंथातील भक्तांची अशी श्रद्धा आहे की प्रल्हादाकरिता जसा नरसिंहाचा अवतार झाला तसा भक्त पुंडलिकाकरिता पांडुरंगाचा अवतार झाला. म्हणजे इसवी सनच्या बाराव्या शतकाच्या सुरुवातीचा महाराष्ट्रातील पांडुरंगांच्या उपासनेचा जो काळ तोच पुंडलिकाचा काळ ठरतो. लोहदंड नावाचे भारतवर्षातले त्या काळातले एक गाव होते. त्या गावी जानुदेव नावाचा एक विद्वान सत्शील ब्राह्मण राहत होता. विद्वान असूनही त्याला आपल्या विद्वत्तेचा गर्व कधीच नव्हता. उलट भक्तियुक्त अंतःकरणानं तो शिवाची उपासना करीत असल्यामुळे त्याला सर्वत्र शिवतत्वच भरून राहिल्याचा अनुभव येई. सर्वांविषयी त्याच्या अंतःकरणात उत्कट प्रेम वासत होते. कोणाचाही द्वेष करणं, मत्सर करणं त्याच्या स्वभावातच नव्हतं. त्याची पत्नीही त्याच्यासारखीच धार्मिक, निष्पाप आणि सात्विक वृत्तीची होती. सौख्य, शांती आणि समाधान त्यांच्या घरी नांदत होते.
पुंडलिक नावाचा त्यांना एक मुलगा होता, सत्शील. आईबापांच्या पोटी मुलगाही तसाच जन्मावा हा झाला सर्वसामान्यांचा नियम. पण या नियमालाही काही अपवाद ठरतातच. पुंडलिक हा असाच अपवाद ठरला. हिऱ्याच्या खाणीत कोळसा निघावा तसा हा दिवटा. आई वडिलांना दुरुत्तर करणे, थोड्या मोठ्यांचा उपमर्द करणे, मन मानेल तसे वागणे, दिवस दिवस बाहेर घराबाहेर नको त्या नको त्या लोकांच्या संगतीत राहणे असे अनेक दुर्गुण त्याच्या ठाई होते. मुलगा वाया जात चाललाय, कोणालाही जुमानत नाही हे पाहून त्याला घराची ओढ वाटावी, त्याचं चित्त स्थिर व्हावं म्हणून आई वडिलांनी त्याचं लग्न लावून दिलं. आई वडिलांना वाटलं आता तरी मुलगा ताळ्यावर येईल, पण झालं उलटच. लग्न झाल्यापासून मुलानं आणखीनच ताळतंत्र सोडलं. तो इतका श्रीलंपट झाला की बायकोशिवाय त्याच्या चिंतनाला दुसरा विषयच राहिला नाही. घरात आई वडिलांची त्याला अडचण वाटू लागली. बिचारे वृद्ध आई वडील वार्धक्यात मुलाला सोडून कुठे जाणार? मुलानं वृद्धापकाळात आपल्याला विचारावं, कमीत कमी आपल्याला हिडीस पिडीस तरी करू नये, आपली अडचण वाटून घेऊ नये असे कोणत्या आई वडिलांना वाटणार नाही. त्यांचीही तशीच अपेक्षा होती. शैशव जसं पराधीन असतं तसं वार्धक्यही पराधीन बनतं. अशा वेळी वृद्ध माता पित्यांच्या मनाची स्थिती किती नाजूक, संवेदनशील बनत असेल याची घरच्या तरुण मंडळींनी जाणीव ठेवायला हवी. पण स्वतःच्याच सुखाचा, स्वतःच्याच सोयीचा विचार करणाऱ्या तरुण मंडळीला याची कल्पना कशी बरी यावी? पुंडलिकाचंही असंच झालं. त्याला स्वतःच्या सुख सोयींविना दुसरं काहीच दिसत नव्हतं. आई वडिलांचं काही करायला लागलं की त्याचा चित्त क्षोभ होईल आणि त्या क्षोभाच्या भरात तो म्हणून जाईल, कशाला जगले तितके दिवस, आम्हाला छळायला कोणास ठाऊक, मरत का नाही तेवढं लवकर एकदाचे. आणि खरोखरच तो आई वडिलांच्या मरणाची वाटच पाहत होता. मुलगा विचारित नाही, निदान सून तरी आपली चौकशी करेल अशी त्यांची समजूत होती. पण ती तरी काय करणार? पुंडलिकाची ती ताबेदारी, त्याच्या तालावर तिला नाचावं लागत होतं. बिचारे आई वडील अगदी हताश झाले होते. काशी यात्रेचा काही प्रसंग आला आणि त्या प्रसंगानंतर काहीसा बदल घडला, तो आपण पुढील भागात पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.